सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. आज भारतीय संविधान, ज्या देशामध्ये आम्ही राहतो, ज्या महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला भारताचं संविधान आजच्या दिनी म्हणजेच 26 नोव्हेंबर 1949 रोजी आपण ते स्वीकारलं होतं आणि 26 जानेवारी 1950 रोजी आपण ते अंगीकृत केलं होतं.
Ajanta Buddha Vihar Dhag YouTube channel.
तर ज्या संविधानामुळे आज मी या निसर्गरम्य वातावरणामध्ये आम्ही सर्वच भारताचे प्रत्येक प्राणीजीव मात्रा हे आनंदाने श्वास घेतात. गुण विधानाचा आज सर्वप्रथम सकाळचा प्रहारी मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की हे संविधान जर नसतं तर आम्ही सर्व आज या सकाळी जागे झालो नसतो. दारिद्र्यामध्ये व पारतंत्र्यामध्ये आमचं हे जीवन गेलं असतं. समितीचे जे अध्यक्ष बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानावरती काम केलं. त्या संविधान लिहिण्यासाठी जगातील सर्वात मोठं हस्तलिखित संविधान महामानव डॉक्टर बाबासाहेबांनी लिहिलं आणि आपल्या सर्वांना गुलामीच्या बंधनातून मुक्त केलं. बघा, राजा ज्यावेळेस लोकशाहीच्या अगोदर जी हुकुमशाही होती किंवा जे राजे लोक होते, तर राजाच्या शेवटी घरी आलेला पुत्र हा राजा व्हायचा. परंतु आजच्या या भारताचा राजा हा मतदानाच्या यादीतून किंवा मतदानाच्या पेटीतून निघतो. हे सर्वात मोठं मूलभूत हक्क भारतीय संविधानाने दिलेलं आहे, बाबासाहेबांनी दिलेलं आहे. ज्या वर्णव्यवस्थेमध्ये आतापर्यंत आपण जगडत होतो, भारताची अनेक 200 वर्षापासून गुलामगिरी व्यक्त होत होती, अशा या वर्णव्यवस्थेतून आणि गुलामगिरीतून मुक्त करून आपल्याला स्वतंत्र असा भारत आणि प्रजातंत्र जसं लोकशाही ही आपल्याला भारतीय संविधानातून मिळतो. जे महिलांचं असलेलं दारिद्र्य या संविधानाच्या माध्यमातून निघतो. महिलांना प्रसूती रजा असो किंवा इतर ज्या घडामोडी असो, ज्या आज दिल्लीपासून तर गल्लीपर्यंत जे न्यायव्यवस्था आहे किंवा महिलांचं जे 50% आरक्षण आहे, हे भारतीय संविधानानं आहे. म्हणून अनंत असे उपकार या भारतावर बाबासाहेबांचे आहे. म्हणून मी म्हणू इच्छितो की <clears throat> भारत जर माझा स्वतंत्र झाला, हा त्या काळात होऊन गेला, परंतु आम्हाला खरेच संविधानाच्या रूपानं जे स्वातंत्र्य मिळालं, अशा मंगलमय शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम.